सौ वर्षा घुगरी यांच्या विरुद्ध सार्वजनिक बांधकाम कर्मचाऱ्यांचे लेखणी बंद आंदोलन. याबाबत वृत्त असे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता सौ वर्षा घुगरी यांची बदली झाल्यानंतर त्यांनी मॅटमध्ये जाऊन बदली आदेशास 10 जानेवारीपर्यंत तात्पुरता स्थगिती आणली असून घुगरी यांच्या पदभारात काम करण्यास पुन्हा एकदा असमर्थता दर्शवित आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांसह लिपिक, शिपाई आदी कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून लेखणी बंद आंदोलन केले. निवासी उपजिल्हाधिकारी संजय गायकवाड यांना याबाबत निवेदन देण्यात आले. कार्यकारी अभियंता सौ वर्षा घुगरी यांच्या वर्तणुकीबद्दल गंभीर आरोप करीत सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले होते. त्याची दखल घेत दिनांक 28 डिसेंबर 2022 रोजी सौ घुगरी यांची धुळे महापालिकेचे कार्यकारी अभियंता पदावर बदली करण्यात आली. मात्र घुगरी यांनी त्याविरुद्ध महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण औरंगाबाद येथे अपील केल्याने प्राधिकरणाने बदलीला 10 जानेवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे घुगरी यांना पुन्हा सार्वजनिक बांधकाम विभागात कार्यकारी अभियंता पदाचे कामकाज सुरू ठेवले. कर्मचाऱ्यांच्या मागणीला दिलासा मिळाला नाही. पुन्हा घुगरी यांच्या हाताखाली काम करणे नको म्हणत आज पुन्हा लेखणी बंद आंदोलन केले. तसेच सौ घुगरी यांना सक्तीच्या रजेवर पाठवून कार्यालयीन कामकाजापासून दूर ठेवावे अशी मागणी निवेदनातून केली आहे. तसेच दिनांक 3 जानेवारी 2023ला असहकार आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तर यावेळी उपविभागीय अधिकारी अभियंता धर्मेंद्र जालटे, उपविभागीय अभियंता विनोद वाघ, किरण पाटील, हिरे DP इसे, RG Bagad, RH Patil आदी सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी या लेखणी बंद आंदोलनात सहभागी झाले होते.
2 मिनिटं आहेत.
कार्यकारी अभियंता सौ वर्षा घुगरी मॅडम यांना सक्तीच्या रजेवर
सगळ्यांच्या हात वरती ठेवा.
दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सक्तीच्या रजेवर पाठवायला पाहिजे. शासनाने ती मागणी आमची अर्धवट पूर्ण केली असा आमचा सर्वांचा समज आहे आणि त्यांना सक्तीच्या रजेवर न पाठवता त्यांची बदली केली. त्या बदलीला मॅडमने टेक्निकल ग्राउंडवर आता स्थगिती घेतलेली आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की कोणतेही अधिकारी, त्यांच्या व्यतिरिक्त कोणताही अधिकारी आला तरी आम्हाला मान्य राहील. शासनाने जे निर्णय घेतला तो आम्हाला मान्य राहील. पण मॅडम वागणुकीबद्दल आम्हाला कायम तशीच शंका आहे, ते काय बदल होण्याची शक्यता नाही आणि आमचा कोणावर त्या गोष्टीचा विश्वास नाही. तर आम्हाला अजूनही ते आमच्या मागणीप्रमाणे त्यांना सक्तीच्या रजेवर न पाठवल्यामुळे आम्ही आज हे निवेदन देतोय. आज आम्ही लेखणीबंद आंदोलन करतोय.
उद्यापासून आम्ही असहकार, सविनय असहकार आंदोलन करणार. ती मानसिक स्थिती आता नाही. तर आम्हाला याच्यावर आपण शासनाकडे आमचं म्हणणं लवकरात लवकर मांडून आम्हाला रिलीफ द्यावा एवढे आम्ही. आणि ते मीडियामध्ये पण काही लोकांच्याबद्दल नाव घेतले किंवा कोणाच्याबद्दल काही वादग्रस्त विधानं करतायत, तर पुढे आम्ही भविष्यात त्याचं कायदेशीर आम्ही डिफेमेशनचं वगैरे आम्ही त्याचा विचार करणार आहे. आणि त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या लोकांवर काही त्रास दिलेला आहे त्याचे आम्ही अफिडेविट पण तयार करतोय. त्या प्रतिज्ञापत्र पण आम्ही उद्या जशी गरज पडली आम्ही शासनाला सादर करणार.
ऑलरेडी येणारच नाही.
बोला सर.
सर.
आज 2 जानेवारी 2023 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आज लेखणीबंद आंदोलन पुकारलेलं आहे. कारण की त्या तत्कालीन कार्यकारी अभियंता घुगरी मॅडम यांची शासनाने बदली केली होती, पण त्या बदली करूनही आम्हाला काही दिलासा मिळाला नाही आहे. त्यांनी तांत्रिक मुद्द्यावर त्याच्यावर स्टे आणलेला आहे. तर ती न्यायालयीन प्रक्रिया ती पार पडत असेल, परंतु तसं असलं तरी आमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची आज मानसिक स्थिती त्यांच्याबरोबर काम करण्याची नाही आहे. आणि त्यांच्यापासून त्यांचं नेहमी जे वादग्रस्त विधानं अजूनही बंद झालेले नाही आहेत. त्यांच्या मीडियामध्ये काही अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात ते नेहमी वादग्रस्त विधानं करत असतात आणि ते काही बंद झालेलं नाही आहे. आणि आम्हाला अजून शासनाने आमची मागणी सक्तीच्या रजेवर पाठवण्याची, पण शासनाने त्यांची बदली केली, पण बदली केल्याने आमचा प्रश्न काही सॉल्व्ह झालेला नाही आहे. त्यामुळे त्यांना अजूनही आमची हीच मागणी आहे की त्यांना तात्काळ सक्तीच्या रजेवरच पाठवावे आणि आम्हाला तो रिलीफ द्यावा आणि काम करण्यासाठी पोषक वातावरण तयार करावं. हे निवेदन आता आम्ही परत यांच्याकडे पण जातो आहे, कलेक्टर साहेबांकडे पण जाऊन आमचं मागणी आम्ही वरचे आमचे जे सचिव साहेब आहेत त्यांच्यापर्यंत आणि मंत्री साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आंदोलन आहे आमचं.
त्यांची कारकीर्द.
नाही, कारण की शासनाकडे काहीतरी योजना असेल किंवा शासनाने असं पण ठरवलं असेल की यांचे जे फॅमिली डिस्टर्ब होऊ नये किंवा यांच्या मुलांच्या शिक्षणाचा जो विषय त्यांनी मागे सांगितला होता की माझी मुलं शिकतायत वगैरे, तर शासनाने असाही विचार केला असावा किंवा महिला अधिकारी आहेत यांना अडचणीत म्हणजे त्यांच्या कुटुंबाचं विस्थापन होऊ नये आणि म्हणून त्यांना कदाचित महानगरपालिकेत दिलं असेल.
आजचं आंदोलन जे आहे, आम्ही दिनांक 19 आणि 26 तारखेला शासनाला आम्ही इशारा दिला होता. असहकार्यांच्या तक्रारींचा बाडा पूर्ण वाचला होता. शासनाने त्याची दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई म्हणजे त्यांची बदली झाली. आम्ही सक्तीची रजा मागितली होती, परंतु तांत्रिक बाबीचा आधार घेऊन त्यांनी स्टे मिळवला आहे. परंतु आज दिनांक 2 रोजी आम्ही आज लेखणीबंद आंदोलन केलेलं आहे, परंतु त्यांचा पुढील आदेश होईपर्यंत त्यांचा या ठिकाणी कार्यभार आम्हाला मान्य नाही. जर पुढील आदेश होणार नाही तोपर्यंत आम्ही असहकार आंदोलन सुरूच ठेवणार आहोत आणि याचं निवेदन कलेक्टर साहेबांना पण देणार आहोत. आणि आज आम्ही
त्यांना सक्तीच्या रजेवर.